यांच्या सतरा सप्टेंबर या जन्मतारखेपासून दोन ऑक्टोबरपर्यंत स्वास्थ्य नारी सशक्त परिवार आरोग्य शिबिर आयोजनाचं शासनाच्या वतीनं घेतलेला हाती कार्यक्रम. त्या कार्यक्रमाचा आज चौथा दिवस आहे आणि आज शिबिर ठेवलेलं आहे आरोग्य प्राथमिक किनगाव यांच्या आणि आमच्या बालविकास महिला नदीम यांच्या संयुक्त विधाने जे शिबिर या शिबिराच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आमचे सहकारी, आमचे आदर्श, आम्ही ज्यांना मानतो असे जिल्हा परिषदचे माजी सदस्य व भाजपाचे जिल्हा सरचिटणीस त्र्यंबक आबा गुट्टे या कार्यक्रमाला अहमदपूरहून आरेटमधून उपस्थित झालेले डॉक्टर कराड साहेब, doctor Gunale sir, doctor Daymi साहेब, आमच्या पी एस सीचे doctor Ghule, Kalwale madam, Pawar madam, Dandime madam, आमचे तालुका अध्यक्ष भाजपाचे सहकारी मित्र ग्रामपंचायत सदस्य चंद्रप्रकाश हांगे, पत्रकार मित्र उपस्थित माझ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या महिला म्हणजे माझ्या आईच्या वयाच्या जास्त आहेत आणि मला आनंद वाटतोय की आज आदरणीय पंतप्रधानांच्या पवार मॅडमना सांगितल्यासारखे सारखं खरं तर महिला या खरंच त्याच्यापासूनच सगळी जगाची उत्पत्ती आहे आणि संस्कार असेल, संसार असेल, आर्थिक नियोजन असेल, हे जेवढं महिलाकून म्हणजे चांगल्या पद्धतीने होतं डॉक्टर साहेब तेवढं पुरुषाकून होत नाही. म्हणून आजच्या दिवशी माझ्या सर्व भगिनी वडीलधारी लांबून झाडाखालून, कारण एवढं ऊन झालंय आणि कार्यक्रम लांबत गेलाय, उशीर झालाय, तर मी माझ्या किनगावच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीनं घेण या होणाऱ्या कार्यक्रमाला गावचा प्रथम नागरिक म्हणून आणि आदरणीय देशाचे लोहपुरुष माननीय पंतप्रधान यांना त्यांना असंच आपलं एकविसाव्या शतकात सर्वोत्तम भारत हो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं आणि आपली जनता जनार्दन ही सशक्त व्हावं, कारण एवढं आरोग्याचे आजार वाढलेत ते कुणालाही प-, परवडणारे नाहीत. प्रत्येक घरात आज आरोग्य आणि संस्कार याचीच गरज आहे साहेब. बुद्धीनं माणसं मोठे झाले पण आरोग्यानं आणि सामाजिकदृष्ट्या विकलांग झाले आणि असा कार्यक्रम आपण घेताय त्यांना खूप खूप मनापासून माझ्या गावच्या परिसराच्या आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा देतो. आम्हाला बोलवलं, अशा चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं आणि सगळ्याचा सत्संग घडला. मनापासून सगळ्यांचे धन्यवाद देतो. आपण सगळ्यांनी आजपासून दोन तारखेपर्यंत वेगवेगळ्या विभागाचे पाच लाखापर्यंतचे जे काही आपल्याला आरोग्याच्या बाबतीत जटिल प्रश्न असतील अशावरही आपल्याला उपचार करण्याच्या दोन तारखेपर्यंत संधी मिळणार आहे. तर आपण सर्व आपल्या भागातील जे कोणी गरजू आपले लाभधारक आहे त्यांनी आमच्याशी आरोग्य विभागाशी संपर्क साधावा आणि आरोग्याचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा अशी विनंती, असं आवाहन करतो. येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मान्यवरांना तुम्ही आम्हाला पूर्वी खूप वेळ दिलेला आहे, परंतु आता फक्त पाच मिनिटं द्या आणि आम्ही जी तयारी केलेली आहे ती तयारी बघा आणि कौतुकाची थाप तुमच्या आमच्या पाठीवर झाली तर आम्हाला ती ऊर्जा भेटेल आणि पुढे आम्ही हिराळीनं साठी विनंती आहे एक वेळ पाच मिनिटात तो कार्यक्रम आमच्या म्हणजे तयारी केलेली बघा.